रायरीत महिलांना बांबू आणि वेद हस्तकला प्रशिक्षण. भोर तालुक्यातील रायरी येथे ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था रुडसेट तळेगाव दाभाडे, तालुका मावळ व ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती भोर यांच्या वतीने रायरी व साळव गावांमधील अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील पस्तीस महिलांना तेरा दिवसांचे बांबू आणि वेद हस्तकला प्रशिक्षण देण्यात येत आहे. रायरी येथील प्रशिक्षणाची रविवारी समाप्ती होणार आहे. दररोज सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे प्रशिक्षण सुरू असते. यामध्ये बांबूंपासून आकाशकंदील, विविध प्रकारचे दिवे, मोबाईल स्टँड, पेन स्टँड, दागिने, फर्निचर आणि ट्रे आदी शोभिवंत व दैनंदिन वापराचे वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण दिले जात आहे. भोर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी किरण कुमार धनवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली रुडसेटचे बांबूंचे प्रशिक्षक सागर पवार, संदीप पाटील हे बचत गटाच्या पस्तीस महिलांना प्रशिक्षण देत आहेत. बचत गटाच्या सी आर पी सुषमा किंद्रे यांचे यासाठी सहकार्य लाभले. याप्रसंगी प्रशिक्षणार्थींना चहा, नाश्ता, जेवण व ड्रेस मोफत देण्यात येत आहेत. तर प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर कौशल्य विकास मंत्रालय भारत सरकार अंतर्गत एन सी व्ही टी मान्यताप्राप्त प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. यावेळी रोटरीतर्फे महिलांना वस्तू बनवण्यासाठीचे साहित्य देण्यात येणार असल्याचे रोटरी क्लबचे अध्यक्ष बाळासाहेब नवले, विनय कुलकर्णी, डॉक्टर आनंदा कंक यांनी प्रशिक्षण स्थळी भेट दिल्यादरम्यान सांगितले आहे. यावेळी कृष्णाई जनसेवाचे अध्यक्ष बाबाजी साळेकर, रायरीच्या सरपंच सुनीता किंद्रे, उपसरपंच संदीप किंद्रे, सारिका किंद्रे, साळवच्या सरपंच रेखा साळेकर, रायरी विद्यालयाचे मुख्याध्यापक विष्णू अवघडे, रामचंद्र पवार, किसन किंद्रे, नावाजी किंद्रे, राजेंद्र किंद्रे, सोमनाथ साळेकर आदी उपस्थित होते. बांबूंच्या वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण देऊन यशस्वी उद्योजक होण्यासाठी उद्योजकीय गुण, सरकारी योजना, प्रोजेक्ट, प्रकल्प अहवाल, मार्केटिंग, बोलण्याची शैली, नेतृत्व, पुढाकार, आत्मविश्वास आदी विषयाची माहिती प्रशिक्षणार्थींना देण्यात येते. या प्रशिक्षणात बांबूंव्यतिरिक्त कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय अशा चौसष्ट प्रकारचे प्रशिक्षण संस्थेमार्फत दिले जाते, असे प्रशिक्षक पाटील सर यांनी सांगितले. Swaraj Darshanसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पार्टे, भोर, पुणे.